दापोली काळकाई कोंड येथं थंड पिण्याच्या पाण्याची चोवीस तास मोफत व्यवस्था. सविस्तर वृत्त. दापोली काळकाई कोंड परिसरात दापोली ते खेड मार्गावर थंड पाण्याच्या पिण्याची व्यवस्था अ, दापोली नगरपंचायतीचे नगरसेवक अनवर शेठ रखांगे यांनी केली असून वर्षाच्या बाराही महिने चोवीस तास या ठिकाणी पिण्याचं मुबलक असं पाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्यामुळं खेडदापोली मार्गावरील प्रवाशांना आणि पर्यटकांना ही अत्यंत सुलभतेची अशी सोय या निमित्ताने झाली आहे. या ठिकाणी पाणी पिण्याकरता अनेक वाटसरू वाहनचालक हे थांबत आहेत आणि यामुळे प्रवास करताना म- तहान लागलेल्या वाटसरूला पाणी देण्याचं, जलदानाचं मोठं काम हे अनवर शेठ रखांगे यांच्या माध्यमातून दापोली काळकाई कोंड येथं होत आहे. दापोली काळकाई कोंड येथं बारमाही चोवीस तास थंड पाण्याच्या पिण्याची मोफत सुविधा उपलब्ध. सलीम रखांगेसह Nivedita fast news, Dapoli.